कशा हाका मारतात मला, जरा मज्जा तर बघा या ताई गँगची. मेरा बाबू, मेरा सोना, मेरा जानू, मेरा पिल्ला, मेरा बच्चा, मेरा रॉनी. <laughs> केवढा अभ्यास करायचा एका माणसाने. चला थोडं चिंतन मनन करू आता. पढ़ाई वढ़ाई बहुत होली, अब थोड़ा सा खेलेंगे. ला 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 ला. खेळून खेळून भूक लागली. ए ताई, दे ना ग, भूक लागलीये. किती उड्या मारायला लावतेस? आम्हाला सांगतात जास्त मोबाईल पाहायचं नाही, आणि या बघा स्वयंपाक करताना पण मोबाईल सोडत नाहीत. काय यार, माझ्या गर्लफ्रेंडशी बोलायचं आहे ना मला, एवढा काय भाव खाते? मेरे परमिशन के बगैर यहाँ कोई आ जा नहीं सकता, माइंड it. Royal कारभार. आम्ही चालत नाही, ताई साहेबांच्या कडेवरूनच फिरतो. ओए, हमारे होते दूसरे की तरफ देखने की हिम्मत कैसे की आपने? हम्म हम्म अब ठीक है, ये जुर्रत फिर कभी ना करना, वरना अंजाम ठीक नहीं होगा. आज दिवाली है ऐसे लगता है, शैम्पू वाम्पू लगेगा आज. ओ, पानी कितना ठंडा है. माझी लाडकी ताई आहेस म्हणून काय झालं? गालगुच्चा घ्यायला मी आता काय लहान आहे का? I am a gentleman now, handsome young man, you know. धूप सेकना है मेरे तंदुरुस्ती और खूबसूरती का राज. ते सगळं ठीक आहे, पण नख खूप वाढली आहेत. सांगायला पाहिजे ताईला कापायला. लाड लाड म्हणजे तरी किती व्हावे? I am the king of this household, you see. हा, पोट बीट भरलेलं आहे. आता ताई लोकांनी एवढा गालीचा अंथरून ठेवलाच आहे माझ्यासाठी, तर थोडा आराम करावा त्यावर म्हणतोय. वाम कुक्षी घेऊयात. सगळेजण माझ्याकडे असे का बघतायत? ओ, मी खूप हँडसम दिसतोय वाटतं.
त्यात काय एवढं, असतात काही जण गॉड गिफ्टेड. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला देखून नमस्कार. स्वामी भाऊ, थोडा वेळ बसतो तुमच्याजवळ, म्हणजे शांत झोप लागेल. चलो, गुड नाईट एव्हरीवन.